दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला. राज्यात काँग्रेसचे फक्त सोळा आमदार निवडून आले. पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिला व काँग्रेस हायकमांडने देखील त्यांचा राजीनामा स्वीकारला आहे. नवीन प्रदेशाध्यक्ष हा पश्चिम महाराष्ट्रातील असावा अशी मागणी काँग्रेस पक्षात होती. यानुसार सतेज पाटील आणि विश्वजित कदम ही नावे नवीन प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चेत होती. मात्र काँग्रेस हायकमांडने धक्कातंत्र वापरत प्रदेशाध्यक्ष पदासाठी तुलनेने कमी चर्चेत असलेले विदर्भातील माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. काँग्रेसचे नवीन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत व त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा सुपडा साफ झाला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांचा देखील या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची सीट देखील थोडक्यात वाचली. या पराभवाची जबाबदारी स्वीकारत नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. याआधी प्रदेशाध्यक्षपद हे विदर्भाला दिल्यामुळे आता ते पश्चिम महाराष्ट्रात द्यावे अशी मागणी काँग्रेस पक्षात होत होती. त्या अनुषंगाने सतेज पाटील आणि विश्वजित कदम ही नावे चर्चेत होती. दुसरीकडे विजय वडेट्टीवार देखील इच्छुक होते. मात्र त्यांच्या पक्षनिष्ठेवर काँग्रेस हायकमांडला विश्वास नसल्याने हे नाव मागे पडलं अशी चर्चा आहे. माजी मंत्री यशोमती ठाकूर प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये होत्या असं देखील बोललं जात आहे. मात्र काँग्रेस हायकमांडने बुलढाण्याचे माजी आमदार आणि राहुल गांधी यांचे जवळचे समजले जाणारे हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या नवीन प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांची राजकीय कारकीर्द ही जिल्हा परिषद सदस्य ते आमदार अशी आहे. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन या काळात त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलं होतं. या काळात त्यांची सर्वात तरुण अध्यक्ष अशी ओळख निर्माण झाली होती. नंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात ते बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारावर आधारित ग्राम स्वराज्य निर्मितीत त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी राष्ट्रीय निर्माण युवक शिबिर, स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीत सक्रिय सहभाग घेतला असल्यामुळे त्यांची ग्राउंडवर काम करणारा नेता अशी ओळख निर्माण झाली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सचिव म्हणून अनेक वर्ष राष्ट्रीय पातळीवर काम केलं आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी राबवलेल्या शिक्षण मॉडेलची चर्चा राज्यभर झाली होती. त्याचबरोबर आमदार असताना त्यांनी जलसंधारण प्रकल्प मतदारसंघात यशस्वीपणे राबवला होता. दोन हजार एकोणीसमध्ये देखील त्यांना विधानसभेचं तिकीट मिळालं होतं, पण शिवसेनेच्या संजय गायकवाड यांनी त्यांचा पराभव केला होता. हर्षवर्धन सपकाळ हे राहुल गांधी यांचे निकटवर्तीय समजले जातात. हर्षवर्धन सपकाळ हे राहुल गांधी यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे सदस्य देखील होते. विशेष म्हणजे उत्तराखंड, पंजाब आणि इतर राज्यातील निवडणुकीत त्यांनी सहप्रभारी म्हणून काम देखील पाहिलं आहे. सपकाळ यांना आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली असल्याने त्यात ते किती यशस्वी होतात हे आगामी काळात दिसून येईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? नवीन प्रदेशाध्यक्षाची नेमणूक केल्यामुळे काँग्रेस पक्षाला नवचैतन्य मिळेल का? याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी muddyacha_bola या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.